नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सायली मात्र अर्जुनला भेटून घरी आलेली असते, तेव्हा मात्र ती खूपच आनंदी असते आणि ती कुसुमला घडलेला सगळा प्रकार सांगू लागते. तेव्हा कुसुमही तिला मिठी मारून खूपच खुश होते आणि त्या दोघींच्या आनंदाच्या भरात तिथे एक ग्लास पडतो. त्यामुळे आता मधुभाऊ जागे होतात आणि आता सायली लगेच मांजरीचा आवाज काढते आणि कुसुम म्हणते, मधुभाऊ मांजर होती, मी हुसकलं तिला, तुम्ही झोपा आता. त्यानंतर मात्र आता सायली घडलेला सगळा प्रकार सांगू लागते, पण मी अर्जुनशी एवढं बोलले पण त्यांनी माझ्याकडे बघितलंच नाही. तेव्हा मात्र आता कुसुमला फारच विचित्र वाटतं आणि त्या प्रियाने तुला इतका त्रास दिला तरी अर्जुन तिला बोलायला किंवा तुझी बाजू घ्यायला का नाही आला, तर हा प्रश्न त्या दोघींच्या मनात असतो. त्यामुळे आता सायली म्हणते, तेच तर मला कळत नाहीये, मी सगळं त्यांच्याशी बोलले ग, पण त्यांनी काही माझ्याकडे बघितलं पण नाही, मला खरंच कळत नाहीये ते असे का वागले असतील. तेव्हा मात्र आता इकडे कुसुमला सुद्धा शंका येते की अर्जुन असं का वागला असेल, कारण की आता सायलीने तिथे घडलेला सगळा प्रकार कुसुमला सांगितलेला असतो की ती कशीबशी अर्जुनच्या रूमपर्यंत शिडी लावून पोचलेली असते आणि सगळं काही तिने तिचा प्लॅन सांगितलेला असतो. तेवढ्यात मात्र तिथे प्रिया येते आणि प्रिया मात्र शिडी हलून हलून तिला खाली पाडते. त्यानंतर मात्र आता हे सगळं ऐकताना कुसुमलाही राग येत असतो. त्यानंतर आता मी चांगलाच तिला धडा शिकवलेला आहे असं सायली सांगते. तेव्हा कुसुम म्हणते, ही प्रिया ना कधीच सुधारणार नाही आणि असं म्हणून आता त्या प्रियाबद्दल बोलू लागतात. तेव्हा मात्र सायली म्हणते, मला खात्री आहे हे नक्की उद्या मला फोन करतील किंवा इथे मला भेटायला तरी येतील असं म्हणून आता त्या दोघीही एकमेकींना धीर देऊ लागतात. दुसऱ्या दिवशी सकाळी मात्र आता इकडे सायली आणि अर्जुनचं लग्न झालेलं असतं. दोघेही जण खूपच खुश असतात आणि एकमेकांकडे बघून फारच आनंदी असतात. आपल्या मनातलं ठरल्याप्रमाणे आज सगळं पार पडलेलं आहे आणि त्यामुळे आता मी पुन्हा एकदा तुमची बायको झालेली आहे, आता आपल्याला कोणीही वेगळं करू शकत नाही असं म्हणून आता अर्जुन तिच्या गळ्यामध्ये मंगळसूत्रसुद्धा घालतो आणि आता मंगळसूत्र घातल्यावर मात्र सायलीही खूपच आनंदी होते. दोघेही त्यांच्या प्लॅननुसार घडल्यामुळे खूपच आनंदी असतात आणि तेवढ्यात मात्र तिथे प्रिया पोचते. शेवटी तुमचं लग्न झालं आणि तू मला फसवलंस अर्जुन, मी फक्त तुझीच बायको होणार होते आणि माझ्याशिवाय तू कोणाचाच विचार करायचा नाही असं म्हणून ती अर्जुनला खूप काही बोलू लागते. परंतु अर्जुन म्हणतो की तू मला माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहे. इकडे मात्र अर्जुन नेहमीप्रमाणे प्रियाचा खूप अपमान करतो, पण प्रिया मात्र आता सायलीच्या मंगळसूत्राला हात घालते आणि तिचं मंगळसूत्र खेचू लागते. तेव्हा मात्र अर्जुन आता प्रियाचा हात धरतो आणि सांगतो की तुला किती वेळा सांगितलं आहे माझ्या बायकोला त्रास द्यायचा नाही, त्यामुळे तू आत्ताच्या आत्ता इथून निघ असं म्हणून तो आता प्रियाला मात्र खूपच धमकावतो. इकडे मात्र आता प्रियाचा नाईलाज होतो आणि अर्जुनने सांगितलेलं असतं की तू मला माझ्या डोळ्यासमोर सुद्धा नको आहे, त्यामुळे आता प्रियाचा नाईलाज होतो आणि ती तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन सायलीला म्हणतो, चला मिसेस सायली, आता आपण घरातल्या सगळ्या मोठ्यांचा आशीर्वाद घेऊ आणि आता तुम्ही तुमच्या हक्काच्या घरी जाल आणि तुमचा मानही तुम्हाला परत मिळेल असं म्हणून आता तो सायलीचा हात पकडून तिला आपल्या घरी नेण्यासाठी बोलत असतो. इकडे मात्र प्रिया रागानेच निघून गेलेली असते आणि सायली मात्र आता खूप खुश असते, कारण आता ती अर्जुनसोबत प्लॅनप्रमाणे लग्नही झालेलं असतं आणि अर्जुनसोबत आता घरी जाणार असते. दुसरीकडे मात्र आता अर्जुन हे झोपेतच सगळं बोलत असतो आणि त्याला भयंकर ताप आलेला असतो. इकडे मात्र प्रिया काल घडलेला सगळा प्रकार घरच्यांना सांगत असते की मला सांगायचं नव्हतं, तुम्हाला टेन्शन द्यायचं नव्हतं, पण ही सायली इथे आली होती. त्यानंतर आता घरच्यांना खूपच आश्चर्य वाटतं आणि ही किती निर्लज्ज मुलगी आहे असं कल्पना म्हणू लागते. तेवढ्यात आता तू कॉफी विमलकडे दे, ती अर्जुनला नेऊन देईल, तू पण इथं नाश्ता करायला बस असं पूर्ण आजी सांगतात. त्यामुळे आता विमल नाश्त्याला बसायला लावते आणि कॉफी माझ्याकडे द्या असं म्हणते आणि ती कॉफी घेऊन जाते. आणि इकडे मात्र आता कॉफी दिल्यावरती अर्जुनशी बोलण्याचा प्रयत्न करते, परंतु अर्जुन काहीही रिस्पॉन्स देत नाही. त्यामुळे विमल खूपच घाबरते आणि अर्जुनला ताप आला आहे खूप हे तिच्या लक्षात येतं आणि तो शुद्धीत पण नाही आहे हे सुद्धा लक्षात येतं. त्यामुळे ती धावतच अश्विन दादा अश्विन दादा म्हणून ओरडत येते. तेव्हा मात्र अश्विन म्हणतो, अगं झालंय काय पण? आणि तेव्हा ती सांगू लागते की मी अर्जुन दादांना कॉफी दिली, परंतु ते शुद्धीत नाही आहे आणि काहीतरी झोपेत बडबड करता आहे, त्यांना प्रचंड ताप आला आहे आणि तुम्ही लवकर चला. त्यामुळे आता घरातील सगळेजण खूपच घाबरतात आणि अश्विन म्हणतो चल पटकन मी येतो. आणि त्याचबरोबर इथे प्रताप आणि कल्पना पण उठून जाऊ लागतात, परंतु प्रिया त्यांना अडवते आणि म्हणते बघितलं ना, ती काल सायली येऊन गेली आणि आज असं घडलं, म्हणून मी तुम्हाला म्हणत असते की माझ्या लग्नामध्ये काहीतरी अपशकुन घडेल, पण तुम्ही मात्र माझ्यावर विश्वासच ठेवत नाही. दुसरीकडे आता चैतन्य सायलीला भेटायला आलेला असतो, तेव्हा आत येऊ का असं म्हणून तो आतमध्ये येतो आणि मधुभाऊ आता रागानेच म्हणता हो या आणि बसा आता. आणि त्यानंतर मात्र लगेच घडलेला कालचा प्रकार चैतन्याला सायली सांगू लागते. तेव्हा मात्र लगेचच मधुभाऊ म्हणतात म्हणजे तुम्हाला न सांगता तिथे गेली होती. तर तेव्हा सायली म्हणते आता तुम्ही मला परवानगी दिली आहे ना, माझे प्रयत्न मला करू द्या. तेव्हा आता मधुभाऊ म्हणता कर काय करायचे ते, पण तुला तुझ्या प्रयत्नांना यश काही येणार नाही असं म्हणून ते रागातच तिथून निघून जातात. इकडे मात्र आता ते बाहेर पडल्यावर लगेचच चैतन्य म्हणतो हे अजूनही नाराज आहे वाटतं. त्यानंतर कुसुम खिडकीत जाऊन डोकावते आणि मधुभाऊ गेले का या गोष्टीची खात्री करून घेते आणि त्यानंतर ती चैतन्याला म्हणते जाऊ द्या हो, म्हातारी माणसं अशीच वागणार. आणि सायली मात्र आता कुसुमला ओरडते. त्यानंतर आता कुसुम म्हणते ठीक आहे. आणि इकडे घडलेला प्रकार सगळा ती चैतन्याला सांगते की मी सगळं काही बोलले पण त्यांनी मला रिस्पॉन्सच दिला नाही. दुसरीकडे आता कल्पना मात्र अनेक प्रश्न अर्जुनला विचारते. तेव्हा अश्विन सांगतो मम्मा आता तू त्याला काहीच प्रश्न विचारू नको, त्याला आराम करू दे, त्याला त्रास होतो आहे. तेव्हा आता कल्पना म्हणते हो ठीक आहे. आणि त्यानंतर मात्र तो म्हणतो मी आलोच, त्याला इंजेक्शन द्यावा लागतील आणि तो तिथून उठून जातो. त्यानंतर प्रताप कल्पनाला म्हणतो की त्याला काहीतरी खायलासुद्धा बनवून द्यावं लागेल. तर कल्पना म्हणते, हो, तो उठला की मी देईल बनवून त्याला. इतक्यात विमल कल्पनाला विचारते की मी कुकर लावू का? तर कल्पना म्हणते, हो ठीक आहे, तू जा कुकर लाव. आणि दुसरीकडे मात्र आता चैतन्य आणि इकडे सायलीने विचार केलेला असतो की आता विमलची मदत घ्यायची, म्हणून आता ते विमलला फोन करतात. त्यामुळे विमल तिथून बाजूला होऊन फोनवर बोलायला जाते. दुसरीकडे मात्र आता प्रिया साक्षीला फोन करते आणि आता ती कालचा घडलेला प्रकार साक्षीला सांगते आणि ती मुलगी माझ्या आसपाससुद्धा नको आहे, माझं लग्न तिच्यामुळे होईल का नाही होईल याची मला खूप भीती वाटते आहे. तू फक्त एवढंच कर की तू त्या साक्षी तू त्या सायलीला काही करून गायब तरी कर, नाहीतर किडनॅप तरी कर, नाहीतर मारून तरी टाक, तू काही कर, पण माझ्या लग्नापर्यंत आणि अर्जुनपर्यंत तिला अजिबात पोचू देऊ नको. तेव्हा मात्र साक्षी म्हणते, तू काळजी करू नको, तुझं काम होऊन जाईल, तू तुझं लग्न एन्जॉय कर, असं म्हणून ती फोन ठेवून देते. इकडे प्रिया मात्र खूप खुश होते. दुसरीकडे आता लगेचच सायली म्हणते, आपण विमलताईंची मदत घेतली असती, पण जर त्यांना घरी कळालं आणि त्यांच्या नोकरीमध्ये वगैरे काही प्रॉब्लेम आला तर? तर चैतन्य म्हणतो, तसं काही होणार नाही, मी आत्ताच विमलताईंशी बोलतो. आणि असं म्हणून तो आता फोन करण्यासाठी उठून जातो. येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता राया आणि मंजिरी आलेले असतात आणि इकडे मंजिरी बांगड्या म्हणजेच हिरवा चुडा सायलीला लग्नाचा देते आणि म्हणू लागते की विठुरायांचा आशीर्वाद आहे, तुझ्यासाठी आणला आहे. तेव्हा मात्र सायली खूप खुश होते आणि राया म्हणतो, मला खात्री आहे ताई, तुमचं लग्न नक्की होणार आणि आत्ता तुमच्या नवऱ्याला तुमच्यासमोर हजर करतो बघा. आणि असं म्हणून आता तो सुभेदारांच्या घरात जाऊन अर्जुनला त्याच्या खोलीतून उचलून आणतो आणि सायलीच्या समोर उभं करतो. त्यानंतर मात्र आता सायली त्याला बघून खूपच खुश होते आणि आता अर्जुनला मात्र सायली सगळा काही प्लॅन सांगणार असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.